लोकसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांचं जागावाटप पूर्ण झालेलं आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या तुलनेत यावेळी मतदान मात्र वेगळं होणार आहे, कारण दोन पक्ष फुटलेले आहेत. महाविकास आघाडीत तीन पक्ष तर महायुतीत तीन पक्ष आहेत. शिवाय इतर छोटे मोठे घटक पक्ष आणि स्वतंत्र पक्षही आहेतच. आकडेवारी पाहिली तर भाजप शिवसेनेची दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीतली मतांची टक्केवारी जवळपास पन्नास पूर्णांक एकोणनव्वद टक्के होती. आताही भाजपसोबत शिवसेना आहे, पण अखंड नसलेली. आता शिवसेनेतून फुटून आलेली शिंदेसेना त्यांच्यासोबत आहे, तर अखंड राष्ट्रवादीतून फुटून आलेल्या अजित पवारांचा पक्ष यांच्या मदतीनं मागच्या वेळची टक्केवारी गाठण्याचा प्रयत्न भाजप करणार आहे. ही परिस्थिती एकीकडे असताना दुसरीकडे महाविकास आघाडीसमोरही मोठं आव्हान आहे. महाविकासमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीचा एक गट आहे. या तिघांनाही पन्नास टक्क्यांच्या वर जाण्याचं आव्हान असणार आहे. सविस्तर माहिती घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडी हे नवं समीकरण राज्यात तयार झालं. यात शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांचा समावेश होता. पुढे अडीच वर्षानंतर आधी शिवसेना आणि मग नंतर राष्ट्रवादीत फूट पडली. आता या दोन प्रमुख पक्षांमध्ये फूट पडून त्याचे चार पक्ष झालेले आहेत. त्यामुळं साहजिकच दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतले मतदानाचे जे निकष आहेत दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीत लावता येणार नाहीयेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांची मिळून मागच्या वेळी बत्तीस पूर्णांक पाच टक्के मतं होती. आता त्यांना पन्नास टक्क्यांपर्यंत जायचं असेल तर अधिकची अठरा टक्के मतं मिळवावी लागणार आहेत. हे एक मोठं आव्हान त्यांच्यासमोर आहेच आहे. या संदर्भातला एक जो सविस्तर रिपोर्ट आहे तो लोकमतनं देखील दिलेला आहे. काँग्रेस राष्ट्रवादीला मोठा फटका मागच्या निवडणुकीमध्ये बसला तो एम I am आणि वंचित आघाडीमुळे. चार ते सहा टक्क्यांच्या दरम्यान या आघाडीची मतांची टक्केवारी होती. याचा फटका जसा काँग्रेस राष्ट्रवादीला बसला तसा शिवसेना भाजप युतीला फायदा झाला. त्याची पुनरावृत्ती यावेळी होणार की मतदार यावेळी अधिक जागरूकपणे मतदान करणार हे पाहावं लागेल. मतविभाजन झालं, पण यात वंचित एम I am या आघाडीची एकच जागा आली, ती देखील एम I am कडून. वंचितला मात्र एकही जागा मिळवता आली नाही. खुद्द प्रकाश आंबेडकरही पराभूत झाले होते. अशा प्रकारे एकही जागा जिंकण्याची क्षमता नसताना देखील महाविकासनं यावेळी वंचितला पाच जागा देऊ केल्या होत्या. पण वंचितनं याही वेळी काँग्रेस राष्ट्रवादीच्या विरोधातली भूमिका घेतलेली आहे. त्यामुळं यावेळचं गणित मागच्या वेळेसारखंच होतं की काही बदल होतो ते चार जूनला समजणार आहे.
भाजप शिवसेना युतीनं किती जागा लढवल्या होत्या? तर भाजपनं पंचवीस आणि शिवसेनेनं तेवीस जागा मागच्या वेळेला लढवल्या होत्या. यात भाजपला तेवीस तर शिवसेनेला अठरा जागा जिंकता आल्या, म्हणजे तब्बल एक्केचाळीस जागा या युतीनं जिंकल्या होत्या. हाच ट्रेंड विधानसभा निवडणुकीत दिसेल असं त्यावेळेला चर्चेला गेलं होतं. विधानसभा निवडणुकीत या युतीला दोनशेहून अधिक जागा मिळणार असं गणित त्यावेळी मांडलं जात होतं, पण विधानसभेत मात्र घडलं वेगळंच. भाजपनं तेवीस जागा जिंकत एकशे बावीस विधानसभा मतदारसंघांमध्ये आघाडी घेतलेली होती, पण प्रत्यक्षात काही महिन्यानंतर झालेल्या विधानसभेत भाजपला किती जागा मिळाल्या? तर एकशे पाच. शिवसेनेच्या अठरा जागा होत्या. लोकसभेत त्यांनी एकशे पाच मतदारसंघांमध्ये आघाडी घेतलेली होती, पण विधानसभेत काय झालं तर त्यांना मिळाल्या छप्पन्न जागा. म्हणजे युतीला लोकसभेत दोनशे सत्तावीस जागांवर मताधिक्य होतं. प्रत्यक्षात विधानसभेत त्यांना एकशे एकसष्ट जागा मिळाल्या. उलट लोकसभेत फक्त चार जागा जिंकणाऱ्या राष्ट्रवादीला, जी त्यावेळी अखंड होती, तेव्हा तेवीस विधानसभा मतदारसंघांमध्ये त्यांनी आघाडी घेतली होती, तर प्रत्यक्षात त्यांनी किती जागा जिंकल्या? तर त्रेपन्न. आता काँग्रेसचं बघा. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला फक्त एक जागा मिळाली होती. याच काँग्रेसनं विधानसभेच्या तब्बल बावीस मतदारसंघांमध्ये आघाडी घेतली होती. प्रत्यक्ष निकाल तर त्यापेक्षा देखील अनपेक्षित होता. त्यांना चव्वेचाळीस जागांवरती यश मिळालं होतं. दोन हजार एकोणीस मधलं मतदान कसं झालं त्याची आकडेवारी जरा बघा ग्राफिक्सच्या माध्यमातून. ही तर झाली प्रमुख पक्षांच्या मतांची आकडेवारी, पण तुम्हाला माहिती आहे का, नोटा नावाचाही एक पर्याय मतदारांना देण्यात येतो. त्याचा वापरही मतदारांनी मागच्या निवडणुकीमध्ये प्रभावीपणे केला. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत शून्य पूर्णांक एक्क्याण्णव टक्के मतं नोटाला मिळाली. म्हणजे राजकीय पक्षांनी दिलेला उमेदवार पसंत नसेल तर मतदार नोटाला मतदान करतात. आता शून्य पूर्णांक एक्क्याण्णव टक्के म्हणजे जवळपास चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे सहासष्ट एवढं मतदान नोटाला झालं. यावेळची राजकीय परिस्थिती बदललेली आहे. मतदार कुणाला पसंती देतात आणि कुणाला घरी बसवतात हे चार जूनला समजणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.